महाराजांना पत्र आलं की कबीर महाराज, आम्ही दहा पंधरा वारकरी काशी विश्वनाथाच्या दर्शनाकरिता येत आहोत, आमची जेवणाची तेवढी सोय करा, असं त्या पत्रामध्ये लिहिलं होतं. त्यावेळेस कबीर महाराजांनी ते पत्र वाचलं आणि वाचल्याच्या नंतर कबीर महाराजांच्या डोळ्यामधून अश्रू आले. महाराज, वारकरी घरी जेवणाकरता येत आहेत याचा आनंद एकीकडे, पण घरामध्ये धान्याचा एक कण देखील नाही याचं दुःख एकीकडे. माझ्याकडे लक्ष द्या बरं का. त्या रडणाऱ्या बापाला छोट्याशा पाच वर्षाच्या कमालाने बघितलं, म्हणले बाबा का रडता बाबा, काय झालं? त्यावेळेस कबीर महाराज म्हणतात, बाळा आळंदीवरनं नामदेवांचं पत्र आलं रे, दहा पंधरा वारकरी काशी विश्वनाथाच्या दर्शनाकरिता येत आहेत, त्यांच्या जेवणाची तेवढी सोय आपल्याला करायची. त्यावेळेस कमाल महाराज म्हणतात, बाबा चला ना मग तयारी सुरू करू. त्यावेळेस कबीर महाराज म्हणतात, नाही रे बाळा, अरे घरामध्ये धान्याचा एक कण देखील नाही, काय करायचं रे वारकऱ्यांना जेवण्याकरता? त्यावेळेस कमाल महाराज म्हणतात, बाबा ते बघा समोर वाण्याचं दुकान आहे, आपण त्या वाण्याच्या दुकानामध्ये जाऊन आपल्याला जे काही धान्य लागतं ते धान्य आपण घेऊन येऊ. त्यावेळेस कबीर महाराज म्हणतात, नाही, ते वाणी नाही आपल्याला धान्य देणार. त्यावेळेस कबीर महाराज कमाल महाराज म्हणतात, बाबा आपण दुकान फोडून धान्य आणू. वाण्याच्या दुकानामध्ये गेले, दुकान असणारं फोडलं, जे काही धान्य लागतं ते धान्य जे जेवढं लागेल तेवढंच धान्य घेतलं, झोळीमध्ये टाकलं आणि परत येत असताना पाच वर्षाच्या कमालाने विचार केला, आपण जे धान्य घेऊन जात आहोत ते धान्य चोरीच आहे. सांगितलं पाहिजे या वाणे दादाला की रे दादा, आम्ही तुझं धान्य घेऊन जात आहोत. त्यावेळेस त्या कमालाने वाण्याला उठवलं, उठ रे वाणे दादा, आम्ही तुझं धान्य घेऊन जात आहोत. आहे का आपल्याकडे एखादा चोर जाता जाता सांगतो चोरी करून जाईल? निवडू आहे का इकडं नांदेड इकडं कुठं नाही माय बाप. हे वाणे दादा, अरे उठ म्हणले, आम्ही तुझं धान्य चोरून घेऊन जात आहे उठ. असं म्हटल्याबरोबर वाणे दादा उठला आणि त्या वाण्याने त्या कमालाचा घट्ट असा हात पकडला. त्यावेळेस कमालाने विचार केला की आता काय खरं नाही, जर या वाण्याने आरडाओरडा केला अख्खं गाव जाग होईल.
जर गावामध्ये कळालं की या बाप लेकांनी वारकऱ्यांच्या जेवणाकरता चोरी केली, हे जर वारकऱ्यांना कळालं तर वारकरी नाही आपल्या घरी जेवणार. त्यावेळेस कमालाने विचार करा, कमाल कबीर महाराजांना म्हणतो, बाबा त्या भिंतीवरती जी तलवार दिसते ना, त्या तलवारीने माझं शिरछेद करा, माझं शिर आणि धान्य घेऊन घरी जाणं वारकऱ्यांच्या जेवणाची सोय करा, माझं शिरछेद करा की जेणेकरून ओळखायला येणार नाही चोरी कुणी केली. पाच वर्षाच्या कमालाने स्वतःचा शिरछेद केला, स्वतःचा प्राण दिला महाराज. ऐका, वारकऱ्यांच्या जेवणाकरता गेले कबीर महाराज घरी गेले. माहित आहे त्या आईला नाही राहिला आपला मुलगा. त्या आईने त्या मुलाच्या शिराकडे बघत बघत रडत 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 महाराज वारकऱ्यांना स्वयंपाक केला. आई काय असते हे आईलाच कळतं महाराज. ऐका, छोटाशा चिमुकल्याने वारकऱ्यांच्या जेवणाकरता स्वतःचा प्राण दिला. त्या आईला नाही अश्रू राहवत महाराज, रडत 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 वारकऱ्यांकरता त्या आईने स्वयंपाक केला महाराज. ऐका, वारकरी आले, नामदेवरायांनी पाय वगैरे धुतले, जेवणाकरता बसले. नामदेवरायांनी श्लोक म्हणला, पहिला घास खायचा म्हटलं कीच नामदेवरायांनी विचार केला, कबीर महाराज अहो गेल्या वेळेस आम्ही आलो होतो तर तुमचा छोटासा मुलगा कमाल तो आम्हाला वाढण्याकरता होता, तो कुठे दिसत नाही. त्या आईला नाही राहवलं. आई म्हणजे बाबा अहो तुमच्या जेवण्याकरता माझ्या छोट्याशा मुलाने स्वतःचा प्राण दिला हो. काय अहो तुम्ही घरी जेवण्याकरता येत आहेत, घरामध्ये धान्याचा एक कण देखील नाही, माझ्या चिमुकल्याने तुमच्या जेवणाकरता स्वतःचा शिरछेद केला बाबा. अखिल कोट ब्रह्मांड नायक पंढरीशी पांडुरंग परमात्म्याला विनंती केली की हे देवा, अरे त्या छोट्याशा चिमुकल्याने माझ्या जेवणाकरता स्वतःचा शिरछेद केला ना, स्वतःचा प्राण दिला, मी तेव्हाच जेवणार जेव्हा तो मुलगा मला वाढण्याकरता येईल. माझं उदाहरण संपलं, आता लक्ष देऊन ऐका. कमालाने वारकऱ्यांच्या जेवणाकरता स्वतःचा शिरछेद केला, हे त्याच्या जीवनातील हित आहे. काय हे त्याच्या जीवनातील हित आहे, पण त्या हिताच्या पाठीमागे जागे असणारे त्याचे मायबाप आहेत. म्हणून धन्यता कमालाला नाही तर त्याच्या.